श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 26 फेब्रुवारी 2025 वार बुधवार या दिवशी आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्री या दिवशी निश्चित काळात पूजा सेवा करण्याला खूप महत्त्व आहे असं म्हणतात. सर्व शिवरात्रीमध्ये महाशिवरात्र ही सर्वोच्च मानली जाते आणि महाशिवरात्रीच्या या मध्यरात्री महादेवांचे परम तेजस्वी अस्तित्व हे या पृथ्वीवर सक्रिय होते आणि या काळालाच आपण निश्चित काळ जो आहे तो म्हणत असतो. शिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व पृथ्वीवर सक्रिय असतंच, पण या निश्चित काळात शिवतत्व हे अधिक प्रमाणात असतं. म्हणूनच बघा या शिवरात्रीच्या दिवशी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण जे आहे ते एक दिवसीय पारायण कसं करावं, त्याचे नियम काय आहे, अटी काय आहेत, त्याचबरोबर उद्यापन नैवेद्य काय दाखवावं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर निश्चित काळ काय आहे तो देखील या व्हिडिओत सोबत शेअर करणार आहे. तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 26 तारखेला आहे महाशिवरात्र. तर या 26 तारखेला निश्चित बघा काळ जो आहे तो 26 तारखेला मध्यरात्री 12:27 ते मध्यरात्री 1:16 हा निश्चित काळ आहे. या वेळेत जर शिवपारायण बघा शिवलीलामृत ग्रंथाचं जर पारायण करणं शक्य असेल ना तर आवर्जून अगदी नक्की करा. अगदी बघा तुम्ही 12:27 या सेवेला सुरुवात केली आणि मग बघा ती अगदी 1:16 नंतर अगदी कधीही ते संपली, सेवा संपली तरी काहीच हरकत नाही. बघा त्याचबरोबर अगदी संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणं शक्य नसेल तर शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय, ज्याला रुद्राध्याय असं देखील म्हटलं जातं, हा शिवलीलामृत ग्रंथातील 11व्या अध्यायात सुद्धा तुम्ही या वेळेत पठण करू शकता. किंवा बघा ज्या कुठल्या तुम्हाला सेवा करायच्या आहे, मग ते मंत्र असो, स्तोत्र जे काही आहे ते भगवान शंकरांची जी काही सेवा करायची आहे ती तुम्ही या वेळेत करू शकता. किंवा बघा अगदीच ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या मंत्राचा या वेळेमध्ये अगदी मनोकामना ठेवून जेवढा जप करता येईल ना तेवढा करा. तेवढा केला तरीसुद्धा चालतं. या महाशिवरात्रीच्या पर्वावर रुद्राभिषेकानंतर सर्वात प्रभावी सेवा मानली जाते आणि ती म्हणजे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणं. मग बघा, एक दिवसात तुम्ही एक पारायण करू शकता किंवा दोन वेळा, म्हणजे बघा या दिवशी तुम्ही एक पारायण करू शकता, दोन पारायण करायची तुमची जर इच्छा असेल तर अगदी तुम्ही दोन देखील पारायण करू शकता. तर बघा, हे पारायण करताना अतिशय अगदी साधी आणि सोपी पद्धत अशी आहे. अगदी याआधी बघा तुम्ही कुठलंच पारायण केलेलं नाही तरी देखील नसेल तरी काहीच हरकत नाही, तरी देखील तुम्ही न घाबरता न डगमगता अगदी बिनधास्त हे पारायण तुम्ही करू शकता. अगदी साधी आणि सोपे नियम आहे. हे पारायण करत असताना संकल्प कसा करावा, त्याचं उद्यापन कसं करावं, वाचनाची वेळ कोणती असावी, याचबरोबर उपवास असो किंवा नसो, सगळी माहिती बघा मी तुम्हाला या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शिव हे देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलयुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे. याचा वेद पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकट ही असतातच. याच दुःख आणि संकटांतून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा, योग्य मार्ग मिळावा, आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावं आणि याचसाठी आपण या महाशिवरात्रीच्या पर्वात बघा पवित्र पर्वात शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आवर्जून करावं असं म्हटलं जातं. तर बघा, या ग्रंथाचं पारायण शिवलीलामृत ग्रंथामध्ये एकूण 15 अध्याय आहेत. आधी बघा या ग्रंथामध्ये 14च अध्याय होते, त्यात आता एक ॲड झालेला आहे, असे हे 15 अध्याय आहेत. प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं महत्त्व, वेगवेगळी फलश्रुती आहे. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक समस्याचे उत्तर या बघा आपण मनुष्य आपल्या जीवनातील प्रत्येक अगदी प्रत्येकाला प्रत्येक प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमकं काय फळ मिळतं ते देखील आपण बघा जाणून घेऊया. तर भगवान शंकरांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण आवर्जून करावं.
शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसरा अध्याय पठण केल्यास आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सद्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाचे शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळेल. त्यानंतर पाचव्या अध्याय पठण केल्यानं आपल्यावर येणारी संकटं हरतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होईल. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळेल, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधींतून सुटका मिळेल आणि नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमामहेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळेल. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हितशत्रूंचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मान सन्मान वाढेल. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल. परिवारातील भूत पिशाच्यांची बाधा जी आहे ती नष्ट होईल. 13व्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल, अडकलेली कामे जी आहेत ते मार्गी लागतील. 14व्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल आणि याचसोबत विद्येची प्राप्ती देखील होईल. आणि शिवलीलामृतातील 15वा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणानं पोथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेलं पारायण हे सुफळ संपूर्ण होईल. तर बघा, याप्रमाणे या अध्यायांची फलश्रुती आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पारायण करण्यासाठी बघा योग्य वेळ ती म्हणजे सकाळी जेवढं लवकर जमेल तेवढ्या लवकर. बघा, सकाळी जितकं तुम्हाला लवकर उठता येईल ना, अगदी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही हे पारायण करू शकता. पण काही कारणाने नाही शक्य झालं तर बघा दुसरी योग्य वेळ म्हणजे ती म्हणजे प्रदोष काळात. प्रदोष काळ म्हणजे काय, अगदी आपल्या साध्या सोप्या भाषेत म्हणजे दिवे लागण्याची वेळ. दिवे लागण्याची वेळ म्हणजेच बघा सायंकाळी सूर्य मावळण्याच्या आधीचे 45 मिनटं आणि सूर्य मावळल्यानंतरची 45 मिनटं यालाच प्रदोष काळ म्हटलं जातं. हा तर बघा या काळात तर तसं तर बघा दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता किंवा अगदी निश्चित काळात जर करणं शक्य झालं तर अतिशय उत्तम, तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच.
बघा या दिवशी एक पारायण करा किंवा शक्य असेल तर दोन पारायण तुम्ही करू शकता. हे पारायण करण्यासाठी शिवलीलामृत ग्रंथ तुमच्याकडे असायलाच हवा. ग्रंथ नसेल तर बघा मोबाईलमधून करण्यापेक्षा आजकाल मोबाईलमध्ये गुगलवर आपण बघा सर्च केलं तर संपूर्ण ग्रंथ देखील मिळतो, परंतु मोबाईलमधून तुम्ही पारायण करण्यापेक्षा तुम्ही ग्रंथ आणूनच नक्कीच पारायण करा, ते अतिशय उत्तम राहील. बघा फक्त 11वा अध्याय तुम्ही पठण करायचा आहे आणि तुमच्याकडे 11व्या अध्यायाची पोथी जर नसेल तर बघा तुम्ही मोबाईलचा वापर करू शकता. परंतु जर संपूर्ण ग्रंथाचं तुम्ही पारायण करताय ना तर ग्रंथच घ्या, कारण पारायणाच्या वेळी आपण ग्रंथाचंही पूजन करत असतो. तर यासाठी बघा देवघरासमोर बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यातल्या त्यात बघा पांढऱ्या रंगाचे जर वस्त्र परिधान करता आले तर अतिशय उत्तम. तर बघा पारायण करताना उपवास असेल किंवा नसेल तरी काही तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. उपवास नसला तरी देखील तुम्ही पारायण करू शकता, काहीच हरकत नाही. एक पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्या, तो स्वच्छ जागेवर देवघरासमोर मांडा, त्यावर बघा स्वच्छ वस्त्र अंथरा, देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर ग्रंथ ठेवा, धूप दीप अगरबत्ती लावून घ्या. त्यानंतर बघा संपूर्ण पारायण होईल असं होईपर्यंत तो दिवा जो आहे तो तेवत राहील, याची काळजी घ्यायची आहे. त्या पद्धतीने दिवा थोडा आकाराने मोठा घ्यायचा आहे. त्यानंतर सुरुवातीला संकल्प करायचा आहे. संकल्प करण्याआधी सर्वात आधी शिवलीलामृत ग्रंथाला भस्म जो आहे तो लावून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा स्वतःला देखील भस्म लावून घ्यायचा आहे. त्यानंतर संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. त्यानंतर संकल्प करून झाल्यानंतर बघा संपूर्ण ग्रंथ जो आहे त्या वाचनाला सुरुवात करायची आहे. संपूर्ण ग्रंथ वाचून झाल्यानंतर बघा करत असताना न उठता, वाचन सुरू असताना न उठता, न कोणाशी बोलता अगदी संपूर्ण ग्रंथ वाचन करून घ्यायचं आहे. संपूर्ण ग्रंथ वाचन झाल्यानंतर पोथीची पुन्हा पूजा करायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यमध्ये बघा तुम्ही फळे, दूध, साखर अगदी काहीही तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. अगदी बघा उपवासाचे तुम्ही पदार्थ बनवलेले असतील तर ते पदार्थ देखील तुम्ही नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकता, काहीच हरकत नाही. फक्त ते तुम्ही उष्टे केलेले नसावेत. म्हणजेच काय, आपण जेव्हा जेवण बनवतो, उपवासाचे जे काही पदार्थ तुम्ही बनवलेले आहेत ते लगेच तुम्ही नैवेद्यासाठी बघा दाखवायचं आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर बघा तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. मग नमस्कार करून पोथीला नमस्कार करायचा आहे आणि मगच तिथून तुम्हाला उठायचं आहे. याप्रमाणे तुम्ही बघा एक पारायण करू शकता, दोन पारायण करू शकता. पारायण कितीही करा, एक करा, दोन करा, तीन करा, पण तुमची जी काही इच्छा आहे, तुमची जी काही मनोकामना आहे ती एकच ठेवा. बघा त्याचं फळ हे जास्त मिळतं. उपवासाचं बघा तुम्ही खाऊन जरी पारायण केलं तरी काहीच हरकत नाही, तरी देखील चालतं. उपवास नसेल तर बघा सात्विक आहार घेऊन तुम्ही करू शकता. सात्विक आहार म्हणजेच काय, कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. अगदीच डाळ भात पोळी भाजी खाऊन तुम्ही पारायण केलं तरी चालतं. शेवटी आपली श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. त्याचबरोबर हे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करताना नियम काय आहे, तर बघा हे पारायण करताना फक्त बघा काळे वस्त्र परिधान करायचं नाही. त्याचबरोबर उपवास नसेल तर सात्विक आहार म्हणजेच डाळ भात पोळी भाजी जी आहे ती घ्यायची आहे. या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, मांसाहार वर्ज्य करायचा आहे, त्याचबरोबर परान्न देखील वर्ज्य करायचं आहे. बघा जे ते नियम अगदी साधे आणि सोपे आहेत, तुम्ही पारायण करता. त्याचबरोबर बघा उद्यापन देखील अतिशय साधा आणि सोपं आहे, काहीच नाही. तुम्ही जे काही बनवलं आहे बघा तुम्ही पारायण केलं तर तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाताना एक पांढरं वस्त्र घ्यायचं आहे, 11 रुपये दक्षिणा घ्यायची आहे. काहीही नैवेद्य म्हणून अगदी तुम्ही बघा दूध साखर किंवा फळं अर्पण करायचे आहे, एक जोडी जानवं आणि पांढरं वस्त्र आणि त्यावर दक्षिणा हे तुम्ही तेथील बघा ब्राह्मण असतील त्यांना ते न तुम्ही दान करायचं आहे किंवा अगदी एखाद्या गरजूला जरी दान केलं, त्याचबरोबर तुम्ही अन्नदान काही यथाशक्ती जे काही तुमच्याने होणार आहे, अगदी केळी म्हणा, ॲपल म्हणा, जे काही तुम्ही देणार किंवा उपवासाचं काही तुम्ही देऊ शकता तर ते तुम्ही दिलं, त्याचे अन्नदान केलं तरी देखील चालतं. भगवान शंकरांना बघा अतिशय साधे आणि सोपं याचं उद्यापन देखील अगदी साधी आणि सोपी ही भगवान शंकरांची महादेवांची ही सेवा आहे. असेही आपले बघा भोलेनाथ हे साम सदाशिव आहे, भक्तांच्या एका हाकेला धावणारे आहेत. त्यांचे सर्व बघा त्यामुळे आपले संकट दुःख अडचणी भगवान शंकर नक्कीच दूर करतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.